काँग्रेस पक्षाच्या कोर कमिटीची पत्रकार परिषद आज मुंबईतील गांधी भवन येथे पार पडली. यावेळी जाहीरनामा समितीचे अध्यक्ष म्हणून माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना जबाबदारी देण्यात आली आहे. त्यांच्यासोबत या समितीमध्ये अर्थतज्ज्ञ, विविध क्षेत्रातील तज्ज्ञ मान्यवरांचा समावेश असणार आहे. आज झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये निवडणुकीचा जाहीरनामा कसा राहील, शेतकऱ्यांसाठी महाविकास आघाडी कोणत्या योजना आणणार, बेरोजगारांसाठी कोणत्या योजना असणार, महागाई कशी कमी केली जाईल या विषयांवर चर्चा करण्यात आली. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणाले, महाराष्ट्रातील जनतेचा विश्वासघात राज्यातील एकनाथ शिंदे व भाजप प्रणित सरकारने केला आहे. त्यामुळे निवडणुकीमध्ये जनतेने मतदानातून रोष दाखवून दिला आहे. स्वतःला महासत्ता, विश्वगुरू समजणाऱ्या नेत्यांना त्यांची जागा जनतेने दाखवून दिली आहे. महाराष्ट्र गुजरातला विकण्याचे काम ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे आणि भाजप प्रणित सरकारने केलेले आहे, तेही महाराष्ट्रातील जनता विसरलेली नाही. फडणवीस म्हणाले होते की जनता मुद्दे विसरून जाते, महायुतीने केलेले पाप जनता विसरलेली आहे असे त्यांना म्हणायचे आहे, पण जनता ते विसरलेली नाही. जो आघात, विश्वासघात भाजप एकनाथ शिंदे सरकारने केलेला आहे, त्यामुळे या सरकारला घरी पाठवण्याचा निर्णय जनतेने केला आहे, असे स्पष्ट नाना पटोले यांनी सांगितले आहे. यावेळी ठाणे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष दयानंद चोरगे यांच्यासह काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी उपस्थित होते. अक्षय शिंदे, Aamchi MUMBAI live, Thane.
Manifesto कसा राहील, शेतकऱ्यांसाठी महाविकास आघाडी काय काय योजना आणेल, तरुणांसाठी बेरोजगारी निर्मूलनासाठी काय काम करेल, महागाई कशी कमी केली जाईल आणि त्या पद्धतीचं संपूर्ण मुद्देसूद जाहीरनाम्यामध्ये माहिती कशी देता येईल त्यावरची एक चर्चा झाली. जागा वाटपाबद्दलही सुद्धा एक चर्चा आजच्या याच्यामध्ये झाली आणि ती आता 3:30 वाजता महाविकास आघाडीची मिटिंग आहे, त्याच्यामध्ये आज जाहीरनामा आणि जागा वाटपाच्या बाबतची जी काही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे ती आता आमच्या महाविकास आघाडी च्या बैठकीमध्ये आम्ही मांडणार आहोत. महाराष्ट्रातलं विश्वासघाती, गद्दार काय काय या सरकारला, ज्या महायुतीचं जे सरकार आहे, भाजपप्रणीत जे सरकार आहे, त्याला जनतेकडून स्लोगन मिळत आहे. आम्ही म्हणतोय असं नाही, खोक्याची सरकार असं स्लोगन हे जनता देत आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेचा विश्वासघात भाजप प्रणित जे सरकार महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेचं आहे त्यांनी केलेलं आहे आणि लोकांमध्ये तीव्र चीड या सरकारच्या विरोधात तीव्र आक्रोश आपल्याला पाहायला मिळते आहे. आता झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जनतेने मतदानाच्या रूपाने या सरकारचा विरोध दर्शवलेला आहे. स्वतःला महासत्ताक समजणारं, विश्वगुरू समजणारे नेतेसुद्धा त्यांनी अनेक सभा महाराष्ट्रामध्ये घेतल्यात, पण महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांनी या विश्वगुरू म्हणणाऱ्याला त्यांची जागा दाखवलेली आहे असे चित्र आपण पाहतो आहे. महाराष्ट्र गुजरातला विकण्याचं काम ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदे आणि भाजपप्रणीत सरकारने केलेलं आहे तोही महाराष्ट्रातली जनता आता काही विसरलेली नाही. कारण की राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणत होते की लोकांचं जे काही मुद्दे असतात ते लोक विसरून जातात, अशी भावना त्यांच्या मनात आहे. म्हणजे आम्ही जे काही पाप त्या महायुतीमध्ये या सरकारने केलेलं आहे ते लोक विसरलेले आहेत असं त्यांचं म्हणणं होतं. पण महाराष्ट्राच्या जनता काही विसरलेली नाही. जो आघात, जो विश्वासघात भाजप आणि एकनाथ शिंदेच्या सरकारने केलेला आहे, महाराष्ट्राची जनता येणाऱ्या लवकर निवडणुका लागल्या पाहिजेत आणि या सरकारला घरी कशी पाठवता येईल या पद्धतीची भूमिका महाराष्ट्रातली जनतेने घेतलेला आहे. त्यामुळे निवडणुकीची सगळेजणच वाट पाहतात आहेत. काही बातम्या येतात की निवडणुका पुन्हा पुढे ढकलल्या जातील. आता मोदी आहे तर मुमकिन आहे असं ते सांगत होते. महाराष्ट्रामध्ये गेल्या 3 वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या नाहीत. मग महानगरपालिकेच्या असतील, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या असतील, नगरपालिकेच्या निवडणुका असतील, घेतल्या गेल्या नाहीत. आपण पाहतोय की सातत्यानं डेंग्यूच्या प्रादुर्भावाने लोकांचा मृत्यू वाढलेला आहे. शासन आणि महानगरपालिका, नगरपालिका आणि जिल्हा परिषदच्या प्रशासकीय व्यवस्थेच्या माध्यमातून सरकार काम करते आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत आहे. खोक्याचं सरकार जे उदाहरण दिलं जाते की खोक्यानीच भ्रष्टाचार करण्याचं पाप हे लोक करताना आपण पाहतोय आणि लोकांच्या जीविताचं घेणं देणं नाही. आणि त्याच्यामुळे महाराष्ट्र घाणीचं साम्राज्य असलेलं महाराष्ट्र या सरकारने केलेलं आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचंही न घेतल्यामुळे एक मोठा राग जनतेमध्ये आहे आणि त्याच्यात या सगळ्या गोष्टीची भूमिका प्रांजळपणे लोकांच्या समोर मांडायचं अशा पद्धतीची भूमिका आज आमच्या चर्चेमध्ये झालेली आहे. त्यामुळे अनेक प्रश्न आहेत, अनेक राज्याचे प्रश्न आहेत, त्या प्रश्नाला घेऊन महाविकास आघाडी कशी लढेल त्याच्याबद्दलचा प्लॅन आम्ही केलेला आहे. आणि आमचे या जाहीरनामा समितीचे अध्यक्ष माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब यांना केलेलं आहे. त्या पद्धतीची त्या विविध लोकांशी चर्चा करून मग त्याच्यामध्ये आर्थिक तज्ज्ञ असतील, विविध क्षेत्रामध्ये काम करणारे लोक असतील, त्या सगळ्यांना ते बसवून त्या पद्धतीचं महाराष्ट्राच्या जनतेला जे अपेक्षित आहे त्या पद्धतीचा जाहीरनामा करण्याचं काम पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या नेतृत्वात केला जाईल, अशा पद्धतीची आजची मीटिंग झालेली आहे.
सर, बऱ्याचशा योजना सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि मुख्यमंत्री यांच्या नावाची एलर्जी झाली आहे का महायुतीच्या नेत्यांना? कारण अजितदादा माझी लाडकी बहीण योजना असंच म्हणतायत आणि 8 तारखेपासून त्यांची जनसन्मान यात्रा सुद्धा सुरू होते, याकडे कसं पाहता?
अजितदादा माझी लाडकी बहीण योजना करत असतील तर त्या योजनेला माझी केलं काय, हा एक प्रश्न आहे. माझी म्हणजे माझी अर्थ उलटा लागू शकतो. माजी उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री असा माजी शब्द लागतो ना, तसा हा माजी तर नाही केला लाडकी बहिणीला या लोकांनी. कारण की मध्य प्रदेशमध्ये निवडणुकीपुरतं, कारण की कमलनाथजींनी 1 कोटीच्या वर तिथल्या लाडक्या बहिणींचे फॉर्म भरून घेतलेले होते. आमचं सरकार आल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी लाडक्या बहिणीला आम्ही त्या पद्धतीची मदत करू अशा पद्धतीची भूमिका घेऊन काँग्रेसने त्या ठिकाणी काम केलं होतं. पण तीच योजना मध्य प्रदेशच्या सरकारने निवडणुकीच्या तोंडावर घेतली आणि निवडणुकीच्या काळामध्ये ते पैसे त्या लाडक्या बहिणीच्या खात्यात टाकलेत आणि जशी निवडणूक संपली ती योजना त्या ठिकाणी बंद करून टाकली, म्हणजे माजी करून टाकली. आता महाराष्ट्रामध्ये सुरुवातीलाच राज्याचे अर्थमंत्री तिला माजी करायला लागलेत का, हा प्रश्न या ठिकाणी आहे. पण असो, महायुतीमध्ये महाभारत आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे तीनही जे तीन तोंडं आहेत, तीन इंजिनचं सरकार महाराष्ट्रामध्ये आहे, हे फक्त राज्याच्या तिजोरीला लुटायचा प्लॅन या लोकांचा राहतो आणि त्याच्यामुळे आता ते वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं त्यांचं आयोजन असेल तर त्याच्यावर काय फार प्रतिक्रिया द्यावी असं मला वाटत नाही.
नानाभाऊ, विनेश फोगाट यांना 100 ग्राम कमी जास्त वजन भरल्यामुळे त्यांना गोल्ड मेडल पासून मुकावं लागलं, ऑलिम्पिकमधून बाहेर करण्यात आलं. त्याच प्रकरणामध्ये त्यांचं शोषण केलं असा आरोपही भाजपच्या खासदारांनी केला. असं यामध्ये कळ दिसतंय का की भाजपच्या खासदारांनी किंवा भाजपच्या आणि सरकारच्या दबावामुळे विनेश फोगाटवर अशी परिस्थिती आली की त्यांना 100 ग्राम वजन कमी जास्त असल्यामुळे त्यांना बाहेर जावं लागलं?
ऑलिम्पिकमध्ये सिलेक्शन खेळाडूचं जे होतं ते फार तपस्येनं होतं, फार मेहनतीनं होतं. त्याचं सिलेक्शन झालं, त्या ऑलिम्पिकमध्ये सहभागी झालेत आणि सहभागी झाल्यानंतर त्यांना 100 ग्राम त्यांचं वजन कमी झालं आणि त्यांना बाहेर काढलं आणि त्याच्यानंतर जो आरोपाच्या फेरी त्या ठिकाणी उडल्या, तर हे खऱ्या अर्थानं भयावह आहे. भाजपचे खासदारांच्या वतीनं ते शोषण केलं गेलेलं आहे. अशा पद्धतीचं ऑलिम्पिकमध्ये असलेला खेळाडू पवार यांनी जो आरोप लावला, ही खऱ्या अर्थानं देशासाठी शर्मक बाब म्हणजे आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टीची एक चौकशी व्हावी आणि हा जो ऑलिम्पिकच्या खेळाडूवर गालबोट लावण्याचं पाप भाजपचे खासदार करत असतील आणि त्याच्यातून त्याला बाहेर व्हावं लागत असेल तर हे देशासाठी अपमानित आहे आणि म्हणून याची एक प्रॉपर चौकशी. पण आता चौकशी कोणाकडून करावी हाही एक भागच आहे. CBI त्यांचंच आहे, सगळे त्यांचंच आहे. तर आखरी याला सिटिंग जजच्या माध्यमातून याच्यावर एक चौकशी हवी, कारण की हा देशाच्या स्वाभिमानाशी, अस्मितेशी जोडलेला प्रश्न आहे. त्यामुळे याचं सिटिंग जजच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टच्या हे कारवाई व्हावी आणि चौकशी व्हावी ही मागणी आमची आहे.
उद्धव ठाकरे दिल्लीत गेलेले आहेत, काँग्रेस नेत्यांच्या ते भेटी घेत आहेत.
नाना, आज उद्धव ठाकरे दिल्लीला आहेत.
त्यात मोठा भाऊ छोटा भाऊ असं महाविकास आघाडीमध्ये कोणी नसा, म्हणजे समसमान वाटप होणार अशी काही चर्चा होतीये का?
अजून चर्चेचं आजपासून सुरुवात होते आहे, अजून हे पहिली फेरी आहे, त्याच्यामुळे छोटा भाऊ मोठा भाऊ होणार नाही. या ठिकाणी जी काय मेरिटच्या आधारावर, कारण की लोकसभेतही काँग्रेसच्या वतीनं ते सांगण्यात येत होतं की आपण मेरिटच्या आधारावर करू आणि BJPला राज्यातून परास्त करू, अशी भूमिका आमची होती. ठीक आहे, त्यावेळेस नाही होऊ शकलं, पण या विधानसभेमध्ये होणार, कारण की महाराष्ट्रातलं जे खोक्याचं सरकार आहे, भ्रष्टाचारी सरकार आहे, महाराष्ट्राचा स्वाभिमान गुजरातला विकण्याचं काम केलं जाते आहे. त्यामुळे अशा सरकारला आम्ही महाविकास आघाडी म्हणून जॉईंटली आम्ही सत्तेच्या बाहेर काढणं, त्याला परास्त करणं ही भूमिका आमची सगळ्यांची आहे. त्याच्यामुळे छोटा भाऊ आणि मोठा भाऊ याच्यामध्ये होणार नाही.
त्यांना मुख्यमंत्री पदासंदर्भात प्रश्न विचारला असता ते असं म्हणाले की मी चांगलं काम केलं असं साथीदारांना आमच्या माहिती आहे, तर साथीदारांनाच विचारावं की मुख्यमंत्री कोण हवा.
बरं, मुख्यमंत्री पदा
बघा, पवार साहेबांनी भूमिका मांडलेली आहे, काँग्रेसने पण भूमिका मांडलेली आहे की या निवडणुकीच्या पुढं जात असताना आम्ही महाविकास आघाडी म्हणून आमचा चेहरा घेऊन जाऊ आणि लोकशाहीच्या पद्धतीनं जे आमच्या विधायक दलाची म्हणजे आमदारांची जी बैठक होते त्याच्या आधारावर नेतृत्व तयार करू. पण आज महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळ्यांनी पुढं जावं असं संकल्प आमच्या सगळ्यांचा आहे.
बरं सर, सांगली संदर्भात काही महत्त्वाच्या घडामोडी घडतायत असं समजतंय, कारण 3-3-1 असा फॉर्म्युला ठरतोय असं सुद्धा बोललं जात आहे आणि कुठलेही मतभेद नाहीये असं सुद्धा आता नेते सांगतायत. विश्वजित कदम, त्यानंतर तिथले जे
बघा, आता स्थानिक पातळीवर प्रत्येक जिल्ह्यात वेगळे वेगळे समीकरण चाललेले आहेत, पण आता या सगळ्या याची जेव्हा चर्चा महाविकास आघाडी म्हणून आम्ही राज्य पातळीवर करू तीच ऑथेंटिक राहणार आहे. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यामध्ये विविध चर्चा होत असतील तर त्या पातळीवर होऊ शकतात, त्याला काही अडचणीचा भाग नाही, कारण की प्रत्येक पक्षाला आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये आम्ही त्या त्या जिल्ह्यातले आमचे जे नेतृत्व आहे म्हणजे सगळ्या पक्षाचे, त्यांना वाटतं की आम्हाला जागा भेटली पाहिजे, आम्ही जिंकून येतो वगैरे, हे सगळं स्वाभाविक आहे. त्यामुळे पण त्या लेवलवरच्या चर्चा या राज्य पातळीच्या ह्याच्यावरचा काही त्याला काही विषय होऊ शकत नाही. आम्ही जेव्हा सामूहिक चर्चा महाविकास आघाडी म्हणून राज्य पातळीवर करू तीच ऑथेंटिक घोषणा राहील.
नाना भाऊ, काँग्रेसच्या परफॉर्मन्सच्या आधारावर, काँग्रेसच्या परफॉर्मन्सच्या आधारावर तुम्ही तिकीट उमेदवारांना देणार आहे असं बोललात आपण.
नाना, जर आपण पाहिलं तर मग मित्र पक्ष.
परफॉर्मन्स हा फार प्रश्न आहे. काँग्रेस पक्षामध्ये असे किती आमदार आहेत ज्यांचे नॉन परफॉर्मन्स आहे, त्याच्यामुळे त्या ठिकाणी नवीन युवक चेहऱ्यांना किंवा नवीन चेहऱ्यांना तुम्ही संधी देणार आहे?
सर्वे 12 तारखेपासून आमचा सुरू होत आहे उमेदवारांचा. आत्ता आम्ही जो काही सर्वे आमच्या AICC या माध्यमातून झाला तो सर्वे मतदारसंघनिहाय झालेला आहे. आत्ता 12 तारखेपासून उमेदवारानिहाय आमचा त्या ठिकाणी सर्वे सुरू होणार आहे. त्या सर्वेमध्ये जे काही मेरिट येणार, जे काही लोकांचं जन्म त्या ज्या उमेदवाराच्या बाजूने येणार त्या आधारावरच तो निर्णय घेतला जाईल. त्याच्यामुळे आत्ता आपल्याला नेमका आकडा आम्हाला सांगता येणार नाही, ते सर्वेच्या नंतर आम्हाला ते सांगता येईल.
नाना, खरं तर महाविकास आघाडी ज्या वेळेला स्थापन झालं होतं त्यावेळेला अनेक मित्रपक्ष देखील तुमच्यासोबत होते. मात्र आता काही मित्रपक्षांनी नाराजी दर्शवलेली आहे महाविकास आघाडीच्या तीन जे मोठे पक्ष आहेत तुमचे महाविकास आघाडीमध्ये, तर मग आता जागा वाटपाची ही पहिली चर्चा आहे. पुढे ज्या वेळेला चर्चा केली जाईल तेव्हा त्यांना आमंत्रण केलं जाणार का?
बिलकुल, महाविकास आघाडीचा अर्थच फक्त तीन पक्ष नाही, जे काही आमच्यासोबत अलायन्सेस आहेत, मग शेकाप असेल, समाजवादी असेल, कम्युनिस्ट असेल, अशा अनेक छोटे दल आहेत, त्या सगळ्यांनाही विश्वासात, कारण पहिले आम्ही तीन लोक बसू, मग त्या जागा त्यांना जागा सोडायची असतील त्या सगळ्या जागेच्याबद्दलची चर्चा केली जाईल आणि या सगळ्यांना बोलवूनच ही महाविकास आघाडी त्या पद्धतीनं जनतेच्या पुढं जाईल.
नाना भाऊ,
शेकापचा उल्लेख केला, जयंत पाटलांसोबत जे काही घडलं विधान परिषद निवडणुकीमध्ये त्यांचाच पराभव झाला, तुम्हाला वाटतं ते येतील तुमच्यासोबत?
ते त्यांना माहिती आहे, आकडा आणि हे सगळ्या गोष्टी त्यांना माहिती आहे, काँग्रेसने घेतलेली भूमिका त्यांना माहिती आहे. त्यामुळे आमचा जो मार्कच कमी होते त्याच्यामुळे स्वाभाविक आहे आम्ही प्रयत्न करत होतो की जयंत पाटलांना निवडून आणण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न होता, पण सत्तेच्या जोरावर आणि खोक्यांच्या भरोशावर जे काही पाप झालं ते सगळ्यांनाच माहिती आहे, ते जयंत पाटलालाही माहिती आहे. त्याच्यामुळे जयंत पाटील आमच्याबरोबरच आहेत.
नाना भाऊ, राज्यामध्ये जे कायदा सुव्यवस्था आहे त्याबद्दल सगळ्यांना माहीत आहे. तळोजा जेलमध्ये जे कैदी आहेत त्यांना हाय प्रोफाईल जेवण, नॉनव्हेज जेवण चांगलं अशा प्रकारचे एक विशेष मेनू कार्ड त्या ठिकाणी देण्यात येत आहे. याचा अर्थ असा आहे की विधानसभा निवडणुकीसाठी या सगळ्या कैद्यांचं आतापासूनच सर्वस्वाही करायला सुरुवात केली.
आपल्या लक्षात असेल की कसब्याचे जेव्हा बाय इलेक्शन लागलेले होते त्यावेळेस राज्याच्या मंत्र्यांबरोबर तडीपार लोक, जेलमध्ये असलेली लोक त्यांना पॅरोलवर आणून त्यांनी या मंत्र्यांबरोबर फिरताना आपण पाहिलेलं होतं. तुमच्या माध्यमातून ते सगळे आपल्याला लोक दिसत होते आणि आम्ही ऑब्जेक्शन पण घेतलं होतं की ह्या सगळ्या तडीपार लोक मंत्र्यांबरोबर फिरत आहे. पोलिसांवर आम्ही त्यावेळेस पोलीस कमिशनर पुण्याला आम्ही त्यावेळेस कंप्लेंट केल्या. आखरी भाजप आणि महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार हे गुंडाइझमला ताकद देणारं, ड्रग व्यवस्थेला, अंमली पदार्थांना ताकद देणारं हे सरकार आहे. म्हणून महाराष्ट्रामध्ये आज कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आपण पाहिला तो भयावह आहे. गुंड्यांचंच सरकार, गुंड्याला पाठिंबा देणारं सरकार जे आज महाराष्ट्रामध्ये आहे. कितीतरी आमदारांनी अधिकाऱ्यांना मारलं, कुठल्या व्यापाऱ्याला त्यांनी धमकवलं, दिवसाढवळ्या गणपतीच्या उत्साहामध्ये बंदुकीच्या गोळ्या झाडणारे आमदार या महाराष्ट्रामध्ये महायुतीचे आपण पाहिलेत. आणि त्याच्यामुळे गुंडाइझम, पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा एक आमदार त्यांचा अजूनही जेलमध्ये आहे की पोलीस स्टेशनमध्येच त्यांनी गोळीबार त्या ठिकाणी केला. तर या सरकारचं जे कृत्य आहे, चेहरा आहे, हे गुंडाइझमचं आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. कायदाला कोणीच मानत नाही, पोलिसाला कोणी मानत नाही, अशी परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये एकीकडे लाडकी बहीण योजना चाललेली आहे आणि एकीकडे 15,000 महिला मुली महाराष्ट्रातून गायब झालेल्या आहेत. आम्ही सगळ्यांनी, आमचे विरोधी पक्ष नेते असो, आम्ही सगळ्यांनीच विधानसभेमध्ये या ज्या महिला गायब झालेल्या आहेत त्या कुठं गेलेल्या आहेत, काय त्यांची परिस्थिती आहे, सरकार म्हणतं गायब झालेल्या आहेत पण कुठं आहेत आम्हाला माहिती नाही. म्हणजे महाराष्ट्रामध्ये महिलासुद्धा सुरक्षित नाही अशी जी परिस्थिती आज महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळे तळोजा जेलमध्ये जे काही घटना झालेल्या आहेत त्यांना 5 स्टार व्यवस्था जेलमध्ये त्यांना कैद्यांना दिल्या जात आहेत. याचाच अर्थ हे सरकार हे गुंडाइझमला मदत करणारं सरकार आज महाराष्ट्रामध्ये आहे आणि म्हणून महाराष्ट्रातली कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण झालेले आहेत.
सर, लाडकी बहीण योजनेचा काही फरक पडेल सभेमध्ये असं वाटतं तुम्हाला?
ह्या काँग्रेसच्याच योजना आहेत, हे काही भाजपच्या किंवा ह्या महायुतीच्या सरकारच्या नाही. आज संजय गांधी निराधार योजना असेल, ती आजची योजना नाही, ती अनेक वर्षाची महाराष्ट्रात नाही देशात चाललेली आहे. कंट्रोलच्या दुकानात धान्य मिळतं ते हे काँग्रेसची योजना आहे, काही यांची योजना नाही आहे. आम्ही तर रॉकेलचं तेल देत होतो, खायचं तेल देत होतो, डालडा देत होतो, रवा देत होतो, साखर देत होतो, तर यांनी तर बंदही करून टाकले. अखेरी गोरगरीब लोकांना या सगळ्या सवलती मिळाव्यात ही काँग्रेसची योजना आहे. आत्ताही आम्ही कर्नाटकमध्ये आमचं सरकार आहे, तिथं महालक्ष्मी योजना चालू आहे. तेलंगणामध्ये आमचं सरकार आहे, तिथं महालक्ष्मी योजना चालू आहे. पण यांची योजना जी आहे ही निवडणुकीच्या तोंडावर केलेली फसवी योजना आहे. निवडणुकीनंतर मध्य प्रदेशमध्ये जसं बंद केलं तसे बंद करणारे आहेत. पण काँग्रेस आणि आमची भूमिका याच्यामधली आहे की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणारच आहे. महालक्ष्मी योजना ही कंटिन्यू आम्ही करू, याच्यापेक्षा जास्त पैसे आमच्या बहिणींना आम्ही देऊ, गरजू महिलांना देऊ. त्याच्यासाठी अटी बट्टी या सगळ्या आहेत, त्या सगळ्या आम्ही मोकळ्या करू. जास्तीत जास्त महिलांना फायदा होईल आणि महागाई कमी करण्याचं एक धोरण त्याच्यामध्ये आमचं राहील. एकीकडे या लोकांनी 1,500 रुपये देण्याचा निर्णय केला आणि एकीकडे 4,000चं इलेक्ट्रिक बिल, 2 लाईटचं बिल त्या गरीब महिलेकडे जळत आहे, त्याच्या घरी 4,000चं बिल यांनी पाठवलं. म्हणजे या पद्धतीचं लूटमार महागाईच्या नावानं हे लोक करतात आहेत, हे पण तेवढं स्पष्ट आहे. त्याच्यामुळे यांना फायदा होईल की नाही होईल मी त्याच्यावर आज चर्चा करण्यापेक्षा यांची प्रामाणिकता या योजनेमध्ये नाही, अप्रामाणिक लोक आहेत. हे मगरमच्छ के आसू जे म्हणणं आहे आपलं, त्या पद्धतीनं एकदा सत्ता आली की मग पुन्हा यांचे माना मुरगळू अशा पद्धतीची योजना यांनी आणलेली आहे. त्यामुळे याच्यावर फार काही विश्वास महाराष्ट्रातल्या माझ्या भगिनी मानतील असं मला वाटत नाही.
नाना भाऊ, मातोश्रीचा एक इतिहास राहिला आहे. मातोश्रीमध्ये जे काही बडे नेते आहेत दिल्लीमधले ते मातोश्रीला यायचे आणि ते त्या ठिकाणी चर्चा करायचे. परंतु आता पहिल्यांदा हा विषय व्हायला लागला महाविकास आघाडीपासून की मातोश्रीतले नेते दिल्लीत जायला लागले आणि दिल्लीच्या काँग्रेस पक्षांच्या नेत्यांची भेट घ्यायला लागले. झुकतं माप या ठिकाणी आता शिवसेनेने घेतलं आहे आणि काँग्रेस पक्षाला ते मोठं मानलं जात आहे असं वाटतं.
बघा, अखरी सोनियाजी ह्या ज्येष्ठ नेत्या आहेत आणि राजीवजी गेल्यानंतर त्यांनी ज्या पद्धतीनं या देशाची धुरा सांभाळली आणि देशाला एकतेनं बांधून ठेवलं, देशाची आर्थिक परिस्थिती मजबूत करण्यासाठी जेव्हा त्यांचा विरोध झाला, तर कारण की अखेरी दोनदा UPAची सरकार सोनियाजींच्या नेतृत्वात या देशामध्ये आली, ते प्रधानमंत्री होऊ शकल्या असत्या, पण त्यांनी डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांसारख्या अर्थतज्ञाला देशाचा प्रधानमंत्री बनवून देशाची धुरा सांभाळली आणि एक त्याग मूर्ती म्हणून आम्ही सोनिया गांधींजीकडे नुसतं काँग्रेसवालेच नाही तर पूर्ण देश बघतो आहे. अशा सोनियाजी त्यागमूर्ती त्यांना भेटायला गेलेत म्हणजे मातोश्रीवरून म्हणजे काही लहानपण होतं असं मला वाटत नाही, कारण की बाळासाहेबांचं विचार घेऊन उद्धवजी जे काम करतात आहेत, कारण की जे आहे सन्मानाला सन्मान करणारी मंडळी आहेत त्यांच्याजवळ जावं आणि त्यांच्याशी भेटावं, विचार ऐकावं, हे बाळासाहेबांनी तो उद्धवजींनी तो विचार केला असेल आणि म्हणून ते दिल्लीला मॅडम सोनियाजीला भेटायला गेलेले असतील. पण जिथं दुसरं एक पार्श्वभूमी पाहिली की जे बदमाश आहेत, जे देशाशी धोकाधडी करतात, त्यांच्या विरोधातही सुद्धा उद्धवजी मागं पुढं पाहत नाही त्यांना ठोकायला. त्याच्यामुळे सोनियाजी हा भारताच्या इतिहासातली एक जी महिला त्यागमूर्ती म्हणून त्यांच्याकडे गेलं तर त्याला काही लहानपण होऊ शकत नाही असं मला वाटतं.
सर हिंदी में
हां,
सर हिरामण खोसकर तुम्हाला भेटणार आहेत, चिंता आहे की तिकीट त्यांना दिलं जाणार नाही काँग्रेसमधनं म्हणून तुम्हाला?
अजून त्याच्यावरची चर्चा नाही आहे. भेटले तर काय अडचण नाही. मला खूप आत्ता आमच्याकडे संतोष चौधरी येऊन बसलेले आहेत जळगावचे, खूप सारे लोक आत्ता रोज येतात आहेत. हे तर आमच्या पक्षाचे आमदार
नाना भाऊ, काल जे 5 लोकांचे नावं चालले काही चॅनलमध्ये आणि त्यानंतर नाना पटोलेंना वारंवार सगळे लोक फोन करत आहेत, त्यामध्ये हिरामण खोसकर आहेत, असे किती लोकांची तुम्हाला आमदारांची फोन आले?
नाही. आम्ही आत्ता कुठल्याही आमदारांची नावं टाकलेली नाही, कोण आहे काय आहे त्याच्याबद्दलची चर्चा आमच्याकडून नाही. योग्य वेळेवर त्या गोष्टी सगळ्या पुढे येतील ते तुम्हाला आम्ही सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे नावच कोणाच्याबद्दलची चर्चाच नाही केली आम्ही, तर त्याला आता त्याबद्दलचं आता तुम्ही मीडियाने काय कोणं काय टाकलं त्याच्यावर मला आत्ता काही चर्चा करायचं काही कारण नाही. पण ज्यांनी बदमाशी केली त्याला सोडायचं नाही हे आमच्या राष्ट्रीय नेतृत्वाचाही आहे आणि प्रदेश आम्ही जे आहोत प्रमुख लोक त्यांचाही सगळ्यांचा एकमत आहे आणि त्याच्यामुळे बदमाशांना माफी नाही.